नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाचे भजी. असे भजी घरी करून बघा, तुम्हाला खूप आवडतील, मुलांनासुद्धा खूप आवडतील. डब्यासाठी लहान मुलांच्या खूप छान ऑप्शन आहे आणि तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल साबुदाणा आणि खिचडी, तर हा ऑप्शन खूप छान आहे, करून बघाच एकदा. उपवासाची चटणी आणि बटाट्याचे उपवासाचे बटाट्याचे भजी. हे तीन बटाटे वरची साल काढून सोलून घेतलेले आहेत. तर आता आपण हे चिरून घ्यायचे आहेत बारीक पातळ स्लाईस. बटाटा स्लाईस पाडायची किसणी घेतलेली आहे अशा प्रकारची. तुम्ही चाकूने किंवा विळीने सुद्धा कापू शकता. तरी अशा पद्धतीने ते फट असते, स्लाईस पडू शकतात छान. हे अशा प्रकारे स्लाईस काढायचे. असे सर्व स्लाईस मी काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे स्लाईस निघतात. तर ते आता लगेच पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. असे भिजवायचे छान. उपवासाच्या भजीसाठी साहित्य बघा. हे शिंगाड्याचे पीठ घेतले अर्धा कप मोजून, वरी स्वच्छ निवडून घेतलेले आहे अर्धा कप, साबुदाणे अर्धा कप मोजून घेतलेले आहेत, जिरेपूड एक टेबलस्पून घेतले, सोडा दोन चिमट घेतलेले आहे, खायचा सोडा आहे हा, लाल तिखट दोन टेबलस्पून घेतले, आपण आपल्या आवडीनुसार तिखट घेऊ शकता, सेंधव मीठ चवीनुसार घेतले, कोथिंबीर छोटी वाटी घेतलेली आहे. पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, त्यात साबुदाणे भाजायचे आहेत, वरई भाजून घ्यायचे. आपले शाबू आणि वरई छान भाजून झालेले आहेत. आता हे आपण गार करण्यासाठी एका परातीमध्ये काढतो. हे फॅनखाली गार करून घ्यायचं आहे आणि मगच मिक्सरमध्ये घालून बारीक करायचं आहे पूड. साबुदाणे आणि वरई हे गार झालेलं आहे, भा भाजून घेतलेलं. हे सर्व आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता तयार केलेले पीठ मिक्सरला मी एका बाउलमध्ये काढते. त्यामध्ये शिंगाड्याचे पीठ घालायचे, लाल तिखट घालायचे, कोथिंबीर घालायचे, सेंधव मीठ घालायचं आहे, जिरेपूड घालायचे, सोडा घालायचा आहे, पाणी थोडं थोडं घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे.
जेवढं पिठात मावेल तेवढं पातळ करायचं आहे, मावेल तेवढं पाणी घालायचं आहे. अगदी भज्यासारखं व्हायला पाहिजे हे. हे दहा मिनटं पीठ असंच भिजत ठेवायचं. इकडे मी एका पॅनमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. आपण आता भजीबरोबर खायला जी चटणी करणार त्याचे साहित्य पाहू. एक वाटी वाळले खोबरे घेतले मी, छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, एक चमचा जिरे घेतलेत फोडणीसाठी, आलं अर्धा इंच घेतले. ह्या मिरच्या चार आहेत, बेडगी मिरच्या आहेत त्यामुळे चार घेतलेत मी आणि अर्धा अर्ध्या अर्ध्या कट करून घेतलेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही घेऊ शकता. सैंधव मीठ चवीनुसार घ्यायचे, कढीपत्ता पाच सहा पाने घ्यायचे आहेत फोडणीसाठी, कोथिंबीर एक मूठभर लागणार आहे. तर पाहू कशी करायची चटणी. एका कढईमध्ये मी हे चटणीचं साहित्य भाजून घेते. शेंगदाणे घातलेले आहेत, ते भाजून घ्यायचे. आपण भजीचे पीठ भिजेपर्यंत इकडे चटणीचा मसाला सर्व भाजून घ्यायचा आहे. तर हे शेंगदाणे थोडे थोडे भाजत आलेत. त्याच्यानंतर मिरच्या घालायच्या आहेत, ह्या बेडगी घेतलेल्या, खोबरं घालायचं आहे. हे सर्व याच्याबरोबर भाजून घ्यायचं. खोबरं आणि शेंगदाणे मिरच्या भाजलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. एका प्लेटमध्ये काढायचं आहे, म्हणजे थंड होण्यासाठी ठेवता येते आपल्याला फॅनखाली, आणि मगच थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. तर आता मी याच्यात हे असे बुडवून स्लाईस यात भजी घालणार आहे. नेहमी आपण बटाटे भजी कसे करतो त्या पद्धतीनेच हे भजी असे करायचे आहेत. छान होतात भजी, करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील. आता पलटून घ्यायचे. ते आता सर्व करण्यासाठी काढायचे आहेत. खूप छान होतात भजी, तुम्ही करून बघा. आपण चटणीसाठी भाजलेले खोबरं, शेंगदाणे आणि मिरच्या त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर हे मीठ चवीनुसार घालायचं आहे. आलं अर्धा इंच घातले ते घालायचं आहे. आपण आलं खात असला तर घालू शकता. कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. एका भांड्यात तेल घातले फोडणीसाठी, त्याच्यात जिरे घालते. जिरे तडतडायला लागल्यावर कढीपत्ता घालायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. छान फोडणी झालेली आहे. आपली चटणी देखील खूप छान झालेली आहे. त्याच्यात हा तडका घालायचा आहे. आपली मस्त चटणी तयार झालेली आहे. आपले उपवासाचे बटाट्याचे भजी खूप छान झालेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे, कारण जे यूट्यूबर असतात त्यांनी एक एक पदार्थासाठी खूप मेहनत घेतलेली असते. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करत चला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असे उपवासाचे भजी, उपवासाची चटणी करून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि मुलांना देखील खूप आवडेल. डब्यासाठी सुद्धा खूप मोठ छान ऑप्शन आहे. खिचडीऐवजी आपण हा पदार्थ करून खाऊ शकता. एकदा करून बघाच. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.